सांगली जिल्ह्यातील अंमली पदार्थ विक्रेत्यांकडून शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव इथं गांजाची विक्री होणार असल्याची माहिती लक्ष्मीपुरी पोलिसांना मिळाली. त्यानुसार सापळा रचून पोलिसांनी एकोणीस जुलैला शमशुद्दीन बागवान, मदिना शेख, इरफान मोदी, रमेश बागवान, नईम पठाण या पाच संशयितांना अटक केली आहे. त्यांच्याकडून एक लाख बत्तीस हजार रुपये किमतीचा सव्वा पाच किलो वजनाचा गांजा, दुचाकी आणि मोबाईल असं दोन लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचं साहित्य जप्त केलंय. मिशन झिरो ड्रग्ज अंतर्गत जिल्ह्यात अंमली पदार्थांविरोधात जोरदार मोहीम सुरू आहे. लक्ष्मीपुरीचे निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांना गोपनीय बातमीदाराकडून शिरोळ तालुक्यातील निमशिरगाव इथं गांजा विक्रीसाठी सांगली मिरजेतील तरुण येत असल्याची माहिती मिळाली. त्यानुसार एकोणीस जुलैच्या सायंकाळी निरीक्षक श्रीराम कन्हेरकर यांनी उपनिरीक्षक खंडू गायकवाड, अंमलदार प्रीतम मिठारी, वाजिद मोमीन, गजानन परीट, मंगेश माने, तानाजी दावणे यांच्या पथकासह निमशिरगाव इथं सापळा लावला. रात्री गांजा विक्रीसाठी आलेल्या शमशुद्दीन बागवान आणि मदिना शेख यांना पोलिसांनी झडप घालून ताब्यात घेतलं. त्यांच्याकडे एक लाख तेहतीस हजार रुपये किमतीचा सव्वा पाच किलो वजनाचा गांजा तसंच त्यांच्याकडील दुचाकी आणि मोबाईल असं दोन लाख अठ्ठावीस हजार रुपये किमतीचं साहित्य जप्त केलं. हा गांजा इरफान मोदी, रमेश बागवान, मोहम्मद पठाण, नईम पठाण हे विक्रीसाठी नेत होते. त्यापैकी तिघांना पोलिसांनी अटक केली आहे, तर मोहम्मद पठाणचा शोध सुरू आहे. या कारवाईत कोमल पाटील, अमित पाटील, शिवाजी जाधव यांचाही सहभाग होता.